महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना हिट ठरली, पण आणखीन एक योजना आहे ती सुपरहिट ठरली, हे तुम्हाला माहीत आहे का? सरकारनं मुलींसाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवली. मुलीच्या जन्मानंतर पालकांना 50,000 रुपये दिले जातात. मुलींच्या शिक्षणासाठी सरकारनं ही योजना आणली आहे. आता नेमकी काय आहे ही योजना, कसा लाभ मिळतो हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. माझी कन्या भाग्यश्री योजनेत मुलगी आणि आईच्या नावानं जॉईंट अकाउंट उघडलं जातं. बरं, या योजनेत 1 लाखांचा अपघात विमाही मिळतो, 5,000 रुपयांचा ओव्हरड्राफ्टही असतो. एका कुटुंबातील फक्त 2 मुली योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलींच्या आई-वडिलांना ठराविक कालावधीत कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करावी लागते. त्यानंतर दोन्ही मुलींच्या नावावर प्रत्येकी 25,000 रुपये दिले जातात. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना या योजनेचा लाभ मिळतो. मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये दिले जातात. मुलगी पहिलीत गेल्यावर 6,000, सहावीत गेल्यावर 7,000, अकरावीत गेल्यावर 8,000 रुपये दिले जातात. ती 18 वर्षांची झाल्यावर तिला 75,000 रुपये दिले जातात. याचाच अर्थ असा की तुमची मुलगी 18 वर्षांची होईपर्यंत मुलीच्या नावावर 1,01,000 रुपये जमा झालेले असतात. या योजनेचा दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना लाभ मिळतो. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म डाउनलोड करावा लागेल. तो भरून महिला व बालविकास विभागाकडे जमा करावा लागेल.